या इथे पाहणार आहोत आपण की ऑनलाईन घरपट्टी ॲप्लिकेशनमध्ये जी वसुलीची घरपट्टी आहे, वसूल केल्यानंतर ॲप्लिकेशनमध्ये एंट्री करून द नमुना दहा कसा मिळवायचा ते इथे आपण पाहणार आहोत. या इथे तुम्हाला डाव्या साईडला जे ऑप्शन दिसतात त्यामध्ये खालून दुसरं ऑप्शन आहे नमुना नऊ कर भरा, त्यावर क्लिक करा. त्यानंतर या इथे तुम्हाला दिसतंय की मालकाचे नाव, त्याच्या मिळकती कोणकोणत्या आहेत ते, त्याची घरपट्टी किती आहे, चालू वगैरे, आरोग्य कर, वीज कर, एकूण. तर याच्या रिलेटेड आपल्याला कर जर भरायचा असेल तर कर भरावर क्लिक करा. कर भरावर क्लिक केल्यानंतर इथे पावती नंबर ऑटो जनरेट होतो. मालमत्ता क्रमांक निवडायचा आहे आपल्याला, त्याच्यात जेवढ्या मालमत्ता आहेत तिथे इथं दिसणार आहेत, कशा रिलेटेड आपल्याला भरणा करायचा ते. मी पहिली मालमत्ता सिलेक्ट केली, त्या रिलेटेड मला चौदा पंधराची किती बाकी आहे, त्यानंतर पंधरा सोळा, सोळा सतरा इथे सगळं दिसतं. आता मी पन चौदा पंधराची भरली, पंधरा सोळाचं फक्त वीज कर भरलं आणि आरोग्य कर भरलं, दिनांक सिलेक्ट केली आजची, ठीक आहे, आणि सेव्हवर क्लिक केलं. कर भरणाऱ्याचे नाव टाकायचे, स्वतः असेल तर स्वतः टाकायचे, ठीक आहे. इथं तुम्हाला दिसतंय की किती कर भरला ते, त्याची पावती पण तुम्हाला इथे जनरेट झालेली आहे. ठीक, अशा पद्धतीने तुम्ही नमुना नऊ मिळवू शकता कर भरल्यानंतर. धन्यवाद.